नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेचे स्थापन वर्ष कोणते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए एकोणीसशे बहात्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे एकोणऐंशी, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. I C D S योजनेचे स्थापन वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, I E सीमध्ये सीचा अर्थ काय? ऑप्शन आहे A communication, B care, C control, D cost. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कम्युनिकेशन. I E सीमध्ये सीचा अर्थ आहे कम्युनिकेशन. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, मंथली प्रोग्रेस रिपोर्टमध्ये कसे दाखवतात? ऑप्शन आहे ए तयार केलेला आहार, बी उपस्थिती, सी पोषण स्थिती, डी ए बी सी सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ए बी सी सर्व. मंथली प्रोग्रेस रिपोर्टमध्ये तयार केलेला आहार, उपस्थिती, पोषण स्थिती हे सर्व दाखवावे लागते. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ए बी सी सर्व. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, मुख्य सेविकेच्या कामात वजन मापन का महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए संसर्ग तपासण्यासाठी, बी पोषण स्थिती सुधारण्यासाठी, सी शिक्षणासाठी, डी आर्थिक आकडेवारीसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण स्थिती सुधारण्यासाठी. मुख्य सेविकेच्या कामात वजन मापन हे पोषण स्थिती सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक पाच, कुटुंब कल्याण हा शब्द कोणत्या I C D S तत्वात येतो? ऑप्शन आहे ए आरोग्य, बी शिक्षण, सी महिला सशक्तीकरण, डी गर्भवती आई बाल पोषण.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गर्भवती आई बाल पोषण. कुटुंब कल्याण हा शब्द I C D एसमध्ये गर्भवती आई बाल पोषण या तत्वात येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. anganwadi सेवा कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतात? ऑप्शन आहे ए शिक्षण मंत्रालय, बी महिला आणि बाल विकास मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी वित्त मंत्रालय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बाल विकास मंत्रालय. anganwadi सेवा महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. पी ए आय याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए पोषण सर्वेक्षण, बी प्राथमिक आरोग्य तपासणी, सी प्राथमिक शिक्षण उपक्रम, डी पोषण वसतिगृह. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्राथमिक आरोग्य तपासणी. पी ए आय याचा अर्थ आहे प्राथमिक आरोग्य तपासणी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. I M C I Integrated Management of Childhood Illness कोणत्या anganwadi कार्यक्रमाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी बालरोग काळजी, सी पोषण, डी व्यवस्थापन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालरोग काळजी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. अंगणवाडीमध्ये टी एच आर म्हणजे काय? ऑप्शन आहे ए टार्गेटेड पोषण, बी तिखट भाजी, सी प्रमुख खाद्य पुरवठा, डी विशेष पोषण राणी. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, प्रमुख खाद्य पुरवठा म्हणजेच टेक होम राशन. अंगणवाडीमध्ये टी एच आर म्हणजे प्रमुख खाद्य पुरवठा म्हणजेच टेक होम राशन आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. वार्षिक आरोग्य शिबिर कोणत्या सहाय्याने आयोजित केले जाते? ऑप्शन आहे ए बालविकास अधिकारी, बी प्राथमिक आरोग्य केंद्र, सी ग्रामपंचायत, डी स्वयंसहायता गट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्राथमिक आरोग्य केंद्र. वार्षिक आरोग्य शिबिर हे प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या सहाय्याने आयोजित केले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. anganwadi सेवेत जन्मनोंदणी होते का?
तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए नाही, बी हो सरकारी उपक्रमासाठी, सी केवळ टीकाकरणासाठी, डी शिक्षणासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हो सरकारी उपक्रमासाठी. अंगणवाडी सेवेत जन्मनोंदणी ही सरकारी उपक्रमासाठी होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राममध्ये मुख्यतः कोणत्या अन्नाचा समावेश आहे? खाली ऑप्शन आहे ए फळे, बी प्रोटीनयुक्त आहार, सी स्नॅक्स, डी दूध, डाळ, आले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दूध, डाळ, आले. सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राममध्ये मुख्यतः दूध, डाळ, आले या अन्नाचा समावेश होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. अंगणवाडीमध्ये I ji R A मार्गदर्शन कोणासाठी? ऑप्शन आहे ए प्री स्कूल, बी गर्भवती महिला, सी वृद्ध, डी पुरुषांची काळजी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गर्भवती महिला. अंगणवाडीमध्ये I ji R A मार्गदर्शन गर्भवती महिलांसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. ग्रोथ मॉनिटरिंग कोणत्या कार्यात गणली जाते? ऑप्शन आहे A I C D S, B S S A, C M G N R E G A, D P M K V Y. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A I C D S. Growth monitoring I C D S या कार्यात गणली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. अंगणवाडीमधील छोटा पुरचारच कोणत्या वेळी दिला जातो? ऑप्शन आहे ए एक ते तीन वर्षाखालील, बी तीन ते सहा वर्षाखालील, सी गर्भवती महिलांना, डी वृद्धांना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन ते सहा वर्षाखालील. अंगणवाडीमधील छोटा पुरचारच तीन ते सहा वर्षाखालील मुलांना दिला जातो. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. ए एन सी म्हणजे काय? ऑप्शन आहे A augmented nutritional camp, B anterior nurse culture, C antenatal care, D anganwadi nutritional care.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अँटेनेटल केअर. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सतरा. रुग्ण नोंदणी कोणाकडे करणे बंधनकारक आहे? ऑप्शन आहे ए वैद्यकीय अधिकारी, बी mukhysevika, सी ग्रामसेवक, डी महिला स्वयंसेविका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, mukhysevika. रुग्णनोंदणी मुख्यसेविकेकडे करणे बंधनकारक आहे. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. विटामिन ए मेकर करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए अँटीबॉडी वाढवणे, बी स्नायू बळकट करणे, सी त्वचा सुधारायची, डी दृष्टी सुधारायची. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दृष्टी सुधारायची. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. फॅमिली प्लॅनिंगमध्ये अंगणवाडीचा सहभाग आहे का? ऑप्शन आहे ए नाही, बी हो माहिती प्रसारित करण्याचा, सी संपूर्ण सल्लागार, डी औषधे वाटणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हो माहिती प्रसारित करणे. फॅमिली प्लॅनिंगमध्ये अंगणवाडीचा सहभाग माहिती प्रसारित करण्याचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. I C D S अंतर्गत प्री स्कूल एज्युकेशन सुरू होतं का? ऑप्शन आहे ए हो, बी नाही, सी केवळ ग्रामीण भागात, डी फक्त शिक्षण संस्थेत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. जी ए झेड I याचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे ए गुरुत्व आहार zone indicator, B growth assessment zone indicator, C general आहार झोन इंडिकेटर, डी सरकारचा पोषण उपक्रम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, growth assessment zone indicator. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बावीस. फॅमिली कॉन्ट्रीब्युशन कोणत्या स्वरूपात मिळते? ऑप्शन आहे ए नाही मिळत, बी आर्थिक, सी अन्न, डी शिक्षकाचे शुल्क.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अन्न. फॅमिली कॉन्ट्रीब्युशन हे अन्नाच्या स्वरूपात मिळते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. अंगणवाडीमध्ये व्हिटॅमिन डी सप्लिमेंटेशन का दिली जाते? ऑप्शन आहे ए, हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी, बी, अँटीबॉडी वाढवण्यासाठी, सी, वजन वाढीसाठी, डी, टीकानंतर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी. अंगणवाडीमध्ये व्हिटॅमिन डी सप्लिमेंटेशन हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. ई डबल सी ई या परिप्रेक्ष्यात अंगणवाडीचे शिक्षण कोणत्या स्तरावर आहे? ऑप्शन आहे ए, प्री स्कूल, बी, माध्यमिक, सी, प्राथमिक, डी, उच्च माध्यमिक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, pre school. E double C E या परिप्रेक्ष्यात अंगणवाडीचे शिक्षण प्री स्कूल या स्तरावर आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पंचवीस. गर्भनिरीक्षण anganwadi कधी सुरू करते? ऑप्शन आहे ए, बारा ते सोळा आठवड्यात, बी, जन्मानंतर, सी, बत्तीस आठवड्यानंतर, डी, पहिल्या महिन्यात. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बारा ते सोळा आठवड्यात. गर्भनिरीक्षण anganwadi बारा ते सोळा आठवड्यात सुरू करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. सशर्त रूपात मलन्यूट्रिशन तपासण्यासाठी कोणते पैमाना वापरतात? ऑप्शन आहे A, B M I, B, W A Z, W H Z, H A Z, C, G F R, D, B P. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, W A Z, W H Z, H A Z. सशर्त रूपात मलन्यूट्रिशन तपासण्यासाठी W A Z, W H Z, H A Z हा पैमाना वापरतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. एच आय व्ही एड्स संदर्भात अंगणवाडीचे कार्य काय आहे? ऑप्शन आहे ए, निर्णय क्षमता, बी, माहिती प्रसारण व संदर्भ, सी, उपचार, डी, नाही.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, माहिती प्रसारण व संदर्भ. एच आय व्ही एड्स या संदर्भात अंगणवाडीचे कार्य माहिती प्रसारण करणे व संदर्भ हे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. स्पॉट फीडिंग म्हणजे काय? ऑप्शन आहे ए आहार सरकारी तीळ, बी जागेवर अन्न खाणे, सी वैद्यकीय तपासणी, डी औषध घेणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जागेवर अन्न खाणे. स्पॉट फीडिंग म्हणजे जागेवर अन्न खाणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. Village Health and Nutrition Day V H N D कोणत्या दिवशी घडते? ऑप्शन आहे ए पहिला सोमवार, बी प्रत्येक अंतिम शनिवार, सी पहिला आणि तिसरा बुधवार, डी प्रत्येक दुसरा गुरुवार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पहिला आणि तिसरा बुधवार. Village Health and Nutrition Day पहिला आणि तिसऱ्या बुधवारी घडते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीस. कम्प्लिमेंटरी फीडिंग कधी सुरू होऊ शकते? ऑप्शन आहे ए सहा महिन्यांनी, बी तीन महिन्यांनी, सी जन्मानंतर लगेच, डी बारा महिन्यानंतर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सहा महिन्यांनी. कम्प्लिमेंटरी फीडिंग सहा महिन्यांनी सुरू होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस. अंगणवाडीमध्ये हेल्थ चेक I P कोण आयोजित करतो? ऑप्शन आहे ए मुख्यसेविका, बी डॉक्टर आणि ए एन एम, सी शिक्षक, डी ग्रामसेवक. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर आणि ए एन एम. अंगणवाडीमध्ये health check I P doctor आणि ए एन एम आयोजित करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस. डीवॉर्मिंग कोणत्या वयात अंगणवाडी देते? ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी एक ते पाच वर्ष, डी पाच ते आठ वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एक ते पाच वर्ष. डीवॉर्मिंग एक ते पाच वर्ष या वयात anganwadi देते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस. अंडरवेट आर एफ सी डब्ल्यू अनुसार काय कमी असणे दाखवते? ऑप्शन आहे ए वजन, बी उंची, C B M I, D सर्व पर्याय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वजन. अंडरवेट आर एफ सी डब्ल्यू वजन कमी असणे दाखवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस. एम सी एच कार्डमध्ये काय माहिती असते? ऑप्शन आहे ए टीकाकरण, बी वाढ वजन नोंद, सी वारसा हक्क नोंद, डी ए आणि बी दोन्ही. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ए आणि बी दोन्ही. एम सी एच कार्डमध्ये टीकाकरण, वाढ वजन नोंद या सर्व गोष्टींची माहिती असते. यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी ए आणि बी दोन्ही. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस. स्पॉट व्हिजिट कोणत्या कारणासाठी केली जाते? ऑप्शन आहे ए आहार नियंत्रण, बी प्रोग्रॅमचे मापन, सी ट्रेनिंग, डी दोन्ही ए आणि बी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दोन्ही ए आणि बी. स्पॉट व्हिजिट आहार नियंत्रण, प्रोग्रॅमचे मापन या दोन्ही कारणासाठी केली जाते. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ए आणि बी दोन्ही. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.